तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. मी धीरज पाटील तुमचे सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर यूट्यूब फॅमिली, आज आलो आहे मी अर्नाळ्याला. वीकेंड आहे, बोललो मित्रांसोबत प्लॅन होता, तर बोललो आता घरी कंटाळा आलेला, उन्हाळा पण आहे, तर बोललो चला जाऊया कुठेतरी फिरूया मस्त थंड ठिकाणी. तर आता आपल्या ठाण्यामध्येच आहे, विरारला अर्नाळ्याला आलो आहे. अर्नाळा बीचच्या इथे मस्त रूम वगैरे घेतला आम्ही. सकाळीच आलो आहे मी, 6 वाजता वगैरे निघालेलो घरातून, त्याच्यानंतर पोचलो 9 वाजता. रूम वगैरे घेतला, त्यानंतर आराम केला आम्ही. आराम केल्यानंतर आता झाले दुपार, दुपार झाले, आता चालू आहे काहीतरी खाण्यासाठी. खाऊन आता चाललो आहे बीचवरती. तर आता बघा तुम्ही पुढे मस्त तुम्हाला बीच वगैरे दाखवतो. आणि अर्नाळ्यामध्ये भरपूर रिसॉर्ट वगैरे आहेत, पाटील रिसॉर्ट, विसावा रिसॉर्ट, अजून भरपूर भरपूर रिसॉर्ट आहेत, छोटे छोटे मोठे मोठे. तर तुम्हाला ते पण दाखवतो ब्लॉगमध्ये. पण आता आतमध्ये नाही जाणार रिसॉर्टच्या, बाहेरूनच दाखवतो. त्यांचे काही एंट्री फीज वगैरे असेल ते तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला प्लॅन करायचा असेल तर या, तुम्ही करू शकता प्लॅन फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत, कोणासोबत यायचं आहे तर. तर तुम्हाला रिसॉर्ट दाखवतो, त्याच्यानंतर मग अर्नाळ्याचा बीच कव्हरअप करूया आपण. तर आता चाललो आहे बीचवरच काहीतरी खाऊन. तर आता बीचवरती जाऊन भेटू आणि रिसॉर्ट वगैरे पण तुम्हाला दाखवतो. तर बघा आता ब्लॉग कंटिन्यू तुम्ही पुढे. तर बघा काय, असे छोटे छोटे रिसॉर्ट आहेत इथे, म्हणजे खूप असे लाईनीमध्येच आहेत आणि प्रत्येकाची एंट्री 700 ते 800 रुपये आहे, विथ फूड आहे आणि लहान मुलांसाठी 400 रुपये आहे. आणि जर तुम्हाला पॅकेज वगैरे पाहिजे कपलचा वगैरे किंवा फॅमिली पॅकेज, तर तुम्हाला 2200 रुपयामध्ये कपल पॅकेज आहे. त्यामध्ये तुम्हाला लंच वगैरे, रिसॉर्ट वगैरे आहे 1 डेचा. आणि जर तुम्ही स्टेसाठी इथे येणार असेल तर स्टेसाठी त्यांचे अलग अलग पॅकेज असतात, रूम वाईज 3500, 4000 असे. तर तुम्हाला जो सुटेबल असेल ते तिकडे येऊन आपण बुक करू शकता. असे लाईनीत सर्व रिसॉर्ट आहेत. पाटील रिसॉर्ट आहे, ग्रीन पॅराडाईज रिसॉर्ट आहे, विसावा रिसॉर्ट आहे आणि भरपूर म्हणजे भरपूर रिसॉर्ट आहेत. 2-2 मिनटाच्या अंतरावरच आहेत. तर तुम्हालाही वॅकेशन जर करायचं असेल, म्हणजे एन्जॉय करायचं असेल येऊन, तर इथे या, नक्की भेट द्या इथे. आणि इथे बघा गाड्या पण भाड्याने वगैरे भेटतात. तर आम्ही भाड्याने गाड्या वगैरे घेतलेल्या फिरण्यासाठी. तर आता चाललो आहे बीचवरती, तुम्हाला चला पुढे जाऊन बीचवरती जातो आणि भेटतो मी, या. आणि निसर्ग तर खूप छान आहे इथला, एकदम असं वाटतं की म्हणजे हरवून गेल्यासारखं वाटतं. खूप म्हणजे खूपच मस्त आहे, प्रेमात पडाल तुम्ही निसर्गाच्या आणि पूर्ण वातावरणाच्या. बघा तर गाईज लोकेशन बघा किती भारी आहे, मस्त झाडं वगैरे आहेत नारळाचे आणि मस्त थंड थंड वाटतंय. आपले तर भरपूर गरम वगैरे होते, एकदम नारळाचे मस्त झाडं आहेत, आंब्याचे वगैरे झाडं आहेत. फोटो वगैरे आम्ही भरपूर क्लिक केले जातात इथे. खूप मस्त वाटतं, असं वाटतं गोव्याला चालू आहे, मिनी गोवाच आहे एक प्रकारचा. आणि इथे बघा नारळाची बाग आहे समोरच, केळीची आणि नारळाची बाग आहे दोन्ही पण.
तर गाईज, आता आलो आहे अर्नाळ्याच्या बीचवरती. तर बीचवरच एक हॉटेल भेटलं आहे मस्त चायनीज वगैरेचा. तर तिकडे चायनीज ऑर्डर केलेलं आहे. आज शनिवार आहे, व्हेज ऑर्डर केलं आहे, नॉनव्हेज खात नाही शनिवारी. तर आता समोर बीच आहे, तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही. आता पहिले खाऊया, नंतर पुढे जाऊया, पण तुम्हाला असं लांबूनच दाखवतो एक नजारा मस्त आहे. हवा मस्त सुटले, एकदम फ्रेश फ्रेश. तर बघा आता तुम्ही. इथे पुढे आहे बीच, हे पार केल्यानंतर मग आता बघा इथे खाणार आहे आम्ही. मित्र आपले गेलेत हात धुवायला, तर इथे खाऊया आपण आणि तिकडे जाऊया बीचवरती. तर आता या तुम्ही कंटिन्यू राहा बघा. तर बघा आपण मागवलं आता जेवण, व्हेज जेवण आहे, अजून येतं आहे, बाकीचं नॉनव्हेज आहे. जे आपलं व्हेज होतं ते आलेलं आहे. आता मस्त जेवूया, जेवून जाऊया बीचवरती. तर चला फटाफट मी घेतो जेवून आणि मग तुम्हाला पुढे जाऊन बीचवरती भेटतो. चला तर गाईज बघा मागे मस्त बीच आहे अर्नाळ्याचा. आणि क्राऊड पण नाही, पाणी पण एकदम मस्त क्लिअर आहे. तर आता चला तुम्हाला दाखवतो पुढे नेऊन मी. राईड्स वगैरे भरपूर आहेत, कॅमल राईड आहे, ती MAT ride आहे, परत बोट वगैरे राईड आहे. तर आता पुढे जाऊन दाखवतो या. बघा गाईज बीचवर मस्त कॅमल राईड वगैरे आहेत, हॉर्स राईड आहे. नंतर ती जी आपली गाडी असते, काय बोलतात त्याला, आत्ताच नाव बोललेलो विसरलो, त्या गाडींच्या राईड वगैरे आहेत. 100-100 रुपयाला राईड आहे सगळं. गोळा वगैरे खाण्यासाठी तिकडे दुकान आहेत, गोळ्यावाल्यांच्या गाड्या वगैरे आहेत आणि चायनीज वगैरे तिकडे हॉटेल वगैरे पण आहेत. आणि एकदम मस्त आहे, गर्दी नाही आहे, वीकेंड असून पण एकदम क्लीन आहे बीच. बघा कचरा वगैरे पण काही नाही. तर असं म्हणजे एखादा तरी महिन्यातून एखादा तरी दिवस यायचं फॅमिलीला घेऊन, मित्रांना घेऊन, मस्त रिलॅक्स होण्यासाठी या आपल्या भागदौडच्या धावपळीच्या लाईफमधून. खूप मस्त वाटतंय बघा ना, एकदम फ्रेश वाटतंय.
तर आता थोडा वेळ फिरतो बीचवरती, नंतर मग सनसेट होईल, सनसेट वगैरे बघूया आपण. त्यानंतर मग आमच्या रूमवर जातो, मग आराम करतो. स्टेला इथेच आहे आज, स्टेसाठी अर्नाळ्यामध्येच आहे. प्लॅन होता आमचा रिसॉर्टला जायचा, पण रिसॉर्टचा आम्ही प्लॅन कॅन्सल केला, कारण बोललो रिसॉर्टला नसती मजा आली. आमचं काही प्लॅन फिक्स नसतात, कधी पण आम्ही चेंज करून टाकतो आमचा रुटीन. तर आम्ही रिसॉर्टला नाही गेलो, आराम केला. आणि बघा मस्त लाटा वगैरे आले बघा, पाण्याच्या जवळ ना लांबच आहे मी, पण हवेमुळे त्या लाटा एकदम अशा पुढे पुढे यायला लागल्या. तर आता थोडा वेळ बसतो, चिल करतो, त्यानंतर तुम्हाला सनसेट दाखवतो, बघा तुम्ही. तर गाईज सनसेटची वाट बघतोय, तोपर्यंत गोळा घेतलाय मस्त खायला. बघा बीचवर तुम्हाला बोललो होतो ना गोळा वगैरेचे शॉप आहेत, गोळा खाण्यासाठी घेतलाय. तर थोड्याच वेळात सनसेट होईल, मग आपण सनसेट वगैरे पण दाखवूया. आणि एकदम मस्त हवा यायला लागले, असं वाटतच नाही घरी वगैरे जायचं उद्या वगैरे काय, असं वाटतं इथंच राहायला पाहिजे. मस्त थंड थंड वाटते, खूप खूप म्हणजे खूप भारी वाटते. बघा ना जास्त काय क्राऊड वगैरे पण नाही, कोणीच नाही. तर आता गोला खातो, त्याच्यानंतर मग तुम्हाला मी भेटतो, तोपर्यंत सनसेट होऊन जाईल. तर या. तर गाईज जसं आता बघितलं तुम्ही सनसेट वगैरे, तुम्हाला मस्त अर्नाळा बीच वगैरे दाखवूया. तर मग आता जातो हॉटेलवरती, कारण आता संध्याकाळ होईल, अंधार होईल इथे. आणि मस्त आम्ही बीचवरती चिलिंग केली. तर विकेंड होता, बोललो भरपूर दिवस झाले कुठे गेलो नव्हतो, तर मित्रांना बोललो चला जाऊन येऊया म्हणून अर्नाळ्याला आलो, जवळच आहे म्हणून. तर आता जातो हॉटेलवरती, हॉटेलवरती जाऊन जरा आराम करतो. आराम केल्यानंतर मग उद्या चेकआउट आहे आमचा, तर उद्या बघू काय प्लॅन आहे. कुठे जायचं असेल तर नवीन ब्लॉग शूट करेल, नसेल जायचं तर मग दुसरा कोणता तरी ब्लॉग बनवूया आपण, म्हणजे कुठे जाणार असेल तेव्हा. तर हा ब्लॉग छोटासाच होता, जेवढं म्हणजे थोडंसंच जेवढं कवर करता आलं तेवढं केलं मी. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, ब्लॉगला, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट वगैरे करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, बाय.